बदलापूर, कलकत्ता व अशा अनेक जिल्ह्यांमध्ये झालेल्या अत्याचार प्रकरणाविरोधात आज बडनेरा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने आरोपींचा पुतळा दहन करून आंदोलन करण्यात आले. AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय भीम, जय भीम. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. अरे, अशी कशी होत नाही? अरे, अशी कशी होत नाही? आरोपीला फाशी. बदलापूर येथे आमच्या चिमुकल्यावर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी.
बदलापूर येथील चिमुकल्यावर अत्याचार करणाऱ्या नराधमाला
भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटना. अरे, आरोपीला फाशी. अरे, आरोपीला फाशी. अरे, आरोपीला फाशी. बदलापूर येथे लेकीबाईवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला फाशी. अरे, अशी कशी होत नाही?